सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
Rotary club of Solapur M I D C, Tejgyan foundation, Rapelli परिवार यांचे श्रुती इंजिनिअरिंग आणि M I D C police Thane यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्यांच्या स्मरणार्थ आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन पोलीस उपायुक्त गौहर हसन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे आणि श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयाचे प्रेसिडेंट श्री सत्यनारायण बोल्ली व चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम, रोटरी क्लबचे अध्यक्ष श्री रमेश कमटम, सचिव काशीनाथ कुंटला यांची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस उपायुक्त गौहर हसन यांनी फीत कापून शहीद अशोक कामटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शिबिराचे उद्घाटन केले. गेल्या सतरा वर्षापासून हा रक्तदान शिबिराचा उपक्रम शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ करण्यात येत आहे. यावेळी रोटरीचे भावी प्रांतपाल जयेश पटेल, माजी प्रांतपाल व्यंकटेश चन्ना यांनीही भेट देऊन रक्तदात्यांना प्रोत्साहित केले. या शिबिरात तब्बल दोनशेहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. अक्कलकोट road M I D C येथील श्रुती इंजिनिअरिंग येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशनचे श्री गणेश येरावत्ती, बोल्ली ब्लड बँकेचे अशोक इंदापुरे, संजय मडूर, श्रीनिवास रिकमल्ले, rotary club Solapur M I D सीचे चारवाग बुरगुल, सत्यनारायण गोर्रम, अंबादास गड्डम, गोपाळ रापल्ली व कर्मचारी वृंदांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या रक्तदान शिबिराचे मुख्य संयोजक श्री परशुराम रापेल्ली यांनी सहभागी रक्तदात्यांचे आभार मानले.
सव्वीस अकराच्या भारतावर झालेल्या भयान दहशतवादी हल्ल्या हल्ल्याच्या वेळी जे भारताचे हुतात्मे शहीद झाले होते, त्यांना अभिवादन करण्यासाठी सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा तेज ज्ञान तेज ज्ञान फाउंडेशन असू दे, रोटरी क्लब ऑफ इंडिया असू दे, M I D C police Thane व तिथले त्यांचे सहकारी श्रुती प्रिसन सर्व्हिसचे सर्वे सर्व मालक यांच्या संयुक्त विद्यमानाने सकाळपासून येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. आणि शहीदांना अभिवादन करण्यासाठी सुद्धा सोलापूर कधीही मागे कचलेले नाहीत. त्यांनी सुद्धा सकाळपासून भरभरून प्रतिसाद देत अगदी रक्तदानासाठी रांगाच्या रांग लावलेल्या आहेत. आपण येथे पाहत आहेत, बेड सुद्धा कमी पडताना दिसत आहेत. सोलापूरकरांचा हाच उत्साह शहीदांच्या अभिवादनासाठी एक मोलाचा दगड ठरू शकतो आणि सोलापूर त्यासाठी नेहमी प्रबल दावेदारच असते असे म्हणण्यात काय वावगे ठरणार नाही. Happy thought sir.
Yes, happy thought.
Happy thought. सव्वीस अकराच्या शहीदांना अभिवंदन करण्यासाठी आपण सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. नेमकं यामागचं आपलं उद्देश किंवा समाजाला देणारी प्रेरणा काय आहे?
तर मला असं वाटतं दोन हजार नऊ पासून मी हे चालू केलेलं आहे. तर यावेळी सतरावे वर्ष आहे, सतरावे वर्ष आहे.
सतरावं.
तर याच्यासाठी rotary club Solapur M I D C, त्याच्यानंतर तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन आणि M I D C police Thane आणि श्रुती इंजिनिअरिंग, हे सगळं पूर्ण असोसिएशन आपण हे रक्तदान शिबिर दरवर्षी आपण घेत असतो. तर सुरुवातीला मला आठवते की सुरुवातीला मी जेव्हा घेतलं दोन हजार नऊ मध्ये फक्त सिक्स्टी फाईव्ह झाले होते. त्याच्यानंतर आतापर्यंत जे हायेस्ट साडेचारशे झालेलं आहे. हा, तर याकडून चालू आहे. आणि या मागचा उद्देश म्हणजे काय की आता आपलं जे आहे पूर्वामधलं जे आहे मार्कंडे रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी बरेचसे हार्ट पेशंट्स असतात, तर बायपास सर्जरीज असतात आणि आर्थोचे ऑपरेशन्स असतात किंवा लेडीजचे पण काय ऑपरेशन्स असतात. त्यासाठी आपल्याला ब्लड तर खूप कमतरता असते, खूप शॉर्टेज असतो. त्यासाठी आपण तेव्हा आम्हाला, मी जेव्हा प्रेसिडेंट होतो, चार्टर प्रेसिडेंट, तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण म्हणजे एक चांगलं कार्य करायला पाहिजे. मग तेव्हा जस्ट अशोक कामटेजी शहीद झाले होते. मग तेव्हापासून मी सुरुवात केलं, हे अखंडितपणे चालू आहे. आणि याच्यासाठी आम्हाला गोल्ली ब्लड बँकेचं खूप सहभाग सहकार्य लागतं, बरेचसे त्या म्हणजे डायरेक्टरचं पण सहकार्य लागतं. तर स- आणि महत्वाचं म्हणजे जे डोनर्स आहेत ते स्वेच्छेने जे म्हणजे ब्लड डोनेट करतात त्यांचे सुद्धा मनापासून अभिनंदन आहे. धन्यवाद.
ते सर, म्हणजे असल्या कार्यक्रमाला सोलापूरकर नेहमी अग्रेसरच असतात, भरभरून त्यांचा प्रतिसाद मिळतच असतो.
हा हा
म्हणजे आपण आपल्या केलेल्या कार्याची पोच सुद्धा त्यांच्या कामातूनच मिळते. आपण सोलापूरकरांसाठी काय संदेश द्याल सर?
हा तर अं, मला असं वाटतं हा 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 तर सगळ्यांनी जे आहे ना स्वेच्छेने रक्तदान करायला पाहिजे. आता अलीकडे बरेचसे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये तर असे न्यूज आहे की बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये म्हणजे ब्लडचे शॉर्टेज आहे. तर सगळ्यांनी जे आहे ना स्वेच्छेने पुढे यायला पाहिजे आणि रक्तदान करायला पाहिजे. तरी
आपण आता म्हणला तर हायेस्ट साडेचारशे पर्यंत आपलं रक्तदान झालेलं आहे सर. याच्या यावेळी ते सुद्धा टार्गेट पार होऊन पुढे जाऊ शकेल का, आपल्याला काय वाटतं?
तर प्र- प्रयत्न चालू आहे. तर आम्ही तरी जसं म्हणजे ब- ईश्वराला प्रार्थना पण केलेली आहे ऑलरेडी, तर होईल अशी आम्हाला आशा आहे.
ओके सर, आपण करत असलेल्या या महान कार्यासाठी आमच्या चॅनलतर्फे सुद्धा आपल्याला व सर्व आपल्या ऑर्गनायझेशनला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. असंच आपल्याला प्रगती आणि यश लाभू दे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
Thank you.
आपल्यासोबत रोटरी क्लब एमआयडीसीचे अध्यक्ष रमेश कमटम सर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, गेल्या अठरा एकोणीस वर्षापासून आपले कार्य कार्यक्रम कार्यरत चालू आहे, तर लोकांचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळत आहे?
भरपूर मिळाला तसं, यावर्षी पण जास्त मिळेल.
तर आपण नेमकं किती दिवसा अगोदरपासून याचे सराव करतो किंवा लोकांना आपण अं, म्हणजे बो- बोलाव किती दिवसा अगोदरपासून लोकांना बोलण्यास सुरुवात, जाहिरात केव्हापासून चालू आहे?
एक महिन्यापासून चालू करतो आणि सर्वांना प्रत्यक्ष फोन करणार. जे जे मागच्या वर्षी फोन रक्तदान केले त्यांना प्रत्यक्ष फोन करणार.
म्हणजे जे डोनर आहेत त्यांना आपण अ, समक्ष फॉलोअप घेतो.
प्रत्यक्ष फोन करणार, दररोज फोन करणार त्यांना. म्हणजे आठवण करणार या टायमाला या दि- या दिवशी रक्तदान दिवशी कुठे जायचं नाही.
आणि याच दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा नेमका आपला उद्देश काय?
त्याची सव्वीस अकरा आपले सोलापूरचे माजी पोलीस आयुक्त श्री अशोक कामटे यांची अं, मुंबई बॉम्बस्फोटात म्हणजे तेव्हा हत्या झाली होती, त्या दहशतवादी हत्यामध्ये त्या त्यांच्या प्रित्यर्थ रक्तदान शिबिर आयोजित करण्यात श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही रोटरी क्लबच्या वतीने दरवर्षी.
दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सोलापूरकरांचा प्रतिसाद कसा भेटत आहे सर आपल्याला?
भरपूर भेटतो, भरपूर भेटतो.
सोलापूरकरांसाठी काय संदेश द्याल?
अं, सर्वांनी जास्तीत जास्त रक्त- रक्तदान शिबिर आणि सोलापूरात जे जे मोठमोठे संस्था आहेत त्यांनी रक्तदान करावं. भरपूर शिबिर रक्तदान शिबिर भरून
त्यांचं सुद्धा योगदान आपल्याला मिळायला पाहिजे असं आपल्याला वाटतं.
म्हणजे भरपूर मिळालं
नेमका आजचा कार्यक्रम यशस्वी झाला असं आपल्याला वाटतंय सर?
वाटते सर. ओके.
आपल्यासोबत आहेत रोटरी क्लब ऑफ एमआयडीचे सेक्रेटरी.
माझी संस्थापक रोटरी क्लब.